Pahalgam हल्ल्याचा एक नवीन व्हिडिओ समोर आलाय. घटनेच्या ठिकाणी बांधलेल्या झिप लाईनचा आनंद घेत असताना ऋषी भट नावाच्या व्यक्तीच्या फोनमध्ये हा व्हिडिओ रेकॉर्ड झाल्याचं सांगण्यात येत आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की ऋषी झिप लाईनवर हवेत असताना त्याच्या अगदी खाली दहशतवाद्यांच्या गोळीबाराने घाबरलेले पर्यटक आपले प्राण वाचवण्यासाठी पळत सुटले. पळून जाताना एका व्यक्तीला गोळी देखील लागते आणि तो गोळी लागलेला व्यक्ती तिथेच खाली पडतोय. वेब पोर्टलच्या एका आर्टिकलनुसार आणि सोशल मीडियावरील मिळालेल्या माहितीनुसार ऋषी हा अहमदाबादचा रहिवासी आहे. झिपवेने एका बाजूने दुसऱ्या बाजूला जाताना त्याने हा व्हिडिओ बनवलाय. तो उंचीवर या राईडवर जेव्हा बसला तेव्हा त्याने कॅमेऱ्यातून जमिनीवर होणाऱ्या हालचाली देखील टिपल्या. सुरुवातीच्या गोळीबाराच्या आवाजाने ऋषीला दहशतवादी हल्ला झाल्याचे वाटले नाही. त्याचे संपूर्ण लक्ष व्हिडिओ बनवण्यात आणि झिप लाईनचा आनंद घेण्यावर होते. म्हणूनच व्हिडिओ बनवताना तो हसत होता. जेव्हा आपण व्हिडिओमधील जमिनीवरील परिस्थिती पाहतो तेव्हा हे स्पष्ट होतंय की गोळीबाराच्या सुरुवातीला अनेक पर्यटकांना हे दहशतवादी हल्ला असल्याचं कळलं देखील नाहीये. म्हणून ते खेळ खेळताना आणि त्या परिसराचा आनंद घेताना देखील दिसतायत. मात्र ज्यांना कळलं ते पळत सुटले आणि आपला जीव वाचवण्यासाठी जवळच्या झाडाझुडपांचा आसरा घेऊन लपून बसले. पण जेव्हा तो झिप लाईनर झिप लाईनवर राईड करणारा पर्यटक खाली येऊ लागला तेव्हा त्याला काहीतरी विचित्र घडामोड होत असल्याचं दिसलं आणि त्यानंतर ऋषीच्या तोंडावरचे सगळे हावभाव बदलून गेले. व्हिडिओच्या शेवटी त्याला कळलं की या जागेवर दहशतवादी हल्ला झालाय. या संपूर्ण घटनेत सगळ्यात मोठी आणि आश्चर्यकारक घटना कोणती होती तर जेव्हा ऋषी झीप लाईनरवर चढत होता तेव्हा मागे त्याला राईड करवून देणारा व्यक्ती गोळ्यांचे आवाज मागून ऐकू येत असताना अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर असं सारखा म्हणत होता. आता याच गोष्टीमुळे माध्यमांमधून आणि स्वतः झीप लाईनरवर चढलेल्या ऋषींकडून शंका निर्माण केली जाते. सोशल मीडियामध्ये देखील यावर अनेक भारतीयांनी यात काहीतरी गडबड असल्याचे म्हणत तेथील काही स्थानिक या हल्ल्यात सामील होते का हा प्रश्न निर्माण केलाय. आता यात अजून काय माहिती समोर आली आहे, स्वतः ऋषीने काय म्हटलंय, हे सगळं आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या व्हिडिओला सुरुवातीपासून सुरू करूया.
तर हा व्हिडिओ समोर आल्यानंतर लल्लन टॉपच्या वेब आर्टिकलनुसार आज तकने ऋषीशी याबाबत संपूर्ण माहिती घेतली आहे असं म्हटलंय. आज तकशी बोलताना ऋषी म्हणालाय की त्या मैदानात दोन लोक होते जे पर्यटकांवर गोळ्या झाडत होते. याशिवाय काही दहशतवादी झाडाझुडपांमध्ये लपून बसले होते. याच हल्ल्यात पाच ते सहा दहशतवादी ऋषीच्या मते सहभागी असल्याचा अंदाज आहे. मात्र पहलगाम हल्ल्यानंतर एक प्रश्न वारंवार उपस्थित केला जात होता, हल्ल्याच्या वेळी सुरक्षा दल कुठे होते? यावर ऋषी म्हणतो की हल्ल्याच्या वेळी सैन्य तिथे उपस्थित नसले तरी पोलीस होते आणि हल्ल्याच्या वीस मिनिटांनंतर सैन्याने सर्व पर्यटकांना सुरक्षित केले. याशिवाय ऋषी यांनी झिप लायनरवरही प्रश्न उपस्थित केलेत. तो म्हणतो की तो झिप लायनरवर जाण्यापूर्वी झिप लायनरने अल्लाहू अकबर म्हटले, परंतु त्यांच्या पाळीच्या आधी कोणीही काहीच म्हटलं नव्हतं. इंडिया टुडेच्या वृत्तानुसार जम्मू आणि काश्मीर पोलीस आणि एन I एने झिप लायनरची चौकशी केली आहे, मात्र त्याचे काही अपडेट्स अजून लोकांपर्यंत पोहोचले नाहीयेत, माध्यमांपर्यंत पोहोचले नाहीये. पुढे ऋषी भटकडून या संदर्भात टीव्ही नाईनने देखील माहिती घेतली आहे. त्यात ऋषीने काही गोष्टी नव्याने सांगितले. त्यात तो म्हणालाय की मला त्याच्यावर म्हणजे झिप लायनरवर एकशे दहा टक्के शंका आहे, कारण माझ्यापेक्षा पुढे काही नऊ जण होते आणि नऊ लोक निघून जाईपर्यंत तो माणूस काहीच बोलला नाही. सर्वांना झिप लायनरवर बसवत होता. मी तिथे व्हिडिओ बनवण्यासाठी माझी सेल्फी स्टिक वगैरे व्यवस्थित करत होतो. नंतर माझी वेळ आली तेव्हा त्या माणसाने तीन वेळा अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर म्हटलं. मला ही गोष्ट अगोदर माहित नव्हती, पण तेवीस तारखेला मी अहमदाबादला पोचलो आणि रात्री कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र बसले असताना मी त्यांना हे घडल्याचा व्हिडिओ दाखवला, तेव्हा मला ही गोष्ट समजली. अगोदर सगळेजण मजा करत होते त्या जागेवर, पण जेव्हा तो माणूस अल्लाहू अकबर म्हणत असतो त्यानंतर गोळीबार सुरू होतो. त्यामुळे मलाही एकशे दहा टक्के शंका आहे की तो माणूस कुठेतरी यात सामील असावा किंवा त्याला काहीतरी माहीत असावे. यानंतर ऋषीने त्याचा पळण्याचा थरार देखील सांगितला. जेव्हा त्याला कळलं की हा एक हल्ला आहे तेव्हा ऋषी म्हणाला, मग तिथून मी थेट झीप लायनर वरून उडी मारली आणि धावायला सुरू सुरुवात केली. पळत असताना आम्हाला दिसले की तिथे एक खड्डा होता आणि आम्हाला लवकर जमिनीत उतरता येत नव्हतं, म्हणून आम्ही तिथे जाऊन लपलो त्या खड्ड्यात आणि तिथे आधीच दोन तीन लोक लपले होते. सुमारे सात ते आठ मिनिटांनी दोन तीन मिनिटांसाठी गोळीबार थोडा कमी झाला. मग आम्ही उठलो आणि तेथून पळायला सुरुवात केली. जमिनीत लपलेले बाकीचे लोकही आपल्या गरजेनुसार पळू लागले. मग पुन्हा त्यांनी गोळीबार सुरू केला. त्यावेळी आमच्यापैकी बरेच जण सुमारे तीस ते चाळीस लोक मैदानाच्या आतून सर्वत्र धावत येत होते. त्यामुळे अनेकांना धावताना गोळी लागलेली आणि आम्ही तेथून सरळ झिगझॅग पद्धतीने धावत मुख्य गेटवर पोचलो आणि मग तेथून आम्ही जंगलात पळू लागलो.
तिथे जास्तीत जास्त अठरा ते वीस मिनिटं झाली असतील. मग नंतर भारतीय सैन्याने आम्हाला सर्व पर्यटकांना कव्हर केलं. अशा प्रकारे ऋषीने हल्ल्यानंतरचा पळण्याचा त्याचा थरार सांगितला. त्यामुळे आता या हल्ल्यानंतर जो व्हिडिओ समोर आलाय त्यात मोठा खुलासा झाल्याचं दिसतंय. या संपूर्ण व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.